नमस्कार, मी शामराव मोकाशी. हा व्हिडिओ पूर्ण प्रत्येकानं ऐका. मराठी उद्योजकांनी, ज्यांना वाहतूक व्यवस्थेविषयी आवड आहे, वाहतूक व्यवस्था सुधारली पाहिजे आणि आर टी ओ विभागाकडून एक मोठी संधी असते आणि ह्याच आपणाला माहिती नाहीत, कारण आर टी ओ अधिकारीसुद्धा बेकायदेशीर काम करत असतात, शासनही बेकायदेशीर काम करत असते. मोटर कायद्यानुसार rent a car, rent a car म्हणजे भाडोत्री कार ही एक योजना असते, हा कायदा आहे. आणि रेंट ए कारचं म्हणजे तुम्ही पन्नास कार घेऊ शकता, शंभर घेऊ शकता, दोनशे घेऊ शकता, तुम्हाला त्याचं आर टी ओकडून लायसन मिळतं. हे प्रथम लक्षात घ्या. म्हणजे भाडोत्री कार मग तुम्ही वेगवेगळ्या कंपन्यांच्या घेऊ शकता, पण त्याच्यासाठी आर टी ओ विभागाकडून एक ट्रेन लायसन मिळतं आणि ते लायसन तुम्हाला काढावं लागतं. त्याच्यासाठी तुम्हाला आर टी ओला अप्लाय करावा लागतो, आर टी ओ त्याला मंजुरी देतात, मग तुम्हाला फी भरावी लागते आणि तुमच्या गाड्यांची मग नोंद होते तुमच्या कंपनीच्या अथवा तुमच्या संस्थेच्या नावावरती. म्हणजे तुम्हाला हा एक चांगला व्यवसाय आहे. हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि मग शेअर करा की जेणेकरून वाहतूक व्यवस्था ही सुधरेल, वाहनांची संख्या ही आटोक्यात राहील. मग ही गाडी कशा पद्धतीनं दिली जाते? समजा मला दोन दिवसासाठी ही कार भाड्यानं हवी आहे, मग आता मी गाडी कुठली चार सीटरची घ्यायची का पाच सीटरची घ्यायची किंवा कुठलं मॉडेल मला बाहेर जायचं आहे, मला पैसे माझे गेले तर चालतील, मग मला ती दिवसावरती गाडी भाड्यानं दिली जाते. स्वतः माझ्या परिवाराला अथवा माझ्या कामासाठी ती गाडी वापरण्यासाठी चोवीस तासासाठी दिली जाते किंवा चार दिवसासाठी दिली जाते, आठवड्यासाठी दिली जाते, दहा दिवसासाठी दिली जाते. रेंट ए कार हे मात्र लक्षात ठेवा की अशा गाड्या सरकार दरबारी सुद्धा भाड्यानं आपण करारावरती देऊ शकतो. शासनाच्या कुठल्याही डिपार्टमेंटला पंचवीस गाड्या लागणार असतील तर पन्नास गाड्या लागणार असतील ते पुरवू शकतो. आता ह्या डेली वेजेसवरती रेंट ए कार ज्या दिल्या जातात, समजा मला गाडी पाहिजे असेल तर ती गाडी मीच चालवावी लागणार आहे. माझी डॉक्युमेंट समजा चार सीटची भाडं पाय चार सीटची पॅसेंजरची गाडी आहे किंवा मला दुसरी अजून जरा पंचवीस लाखाच्या गाडीतनं फिरायचं आहे, पाच सीटची सहा सीटची, तर त्याच्यासाठी माझे डॉक्युमेंट घेतले जातात की आधार कार्ड, पॅन कार्ड, त्याची नोंद त्याला ठेवावी लागते.
आणि माझी ओळख परेड बी घेतली जाते. तो कायद्यानंच त्यांना अधिकार आहे आणि मला तो दोन चार दिवसासाठी गा गाडी भाड्यानं देऊ शकतो, आठवडाभरासाठी देऊ शकतो, दहा दिवसासाठी देऊ शकतो, असं काही नाही. मग ते कुठंही जाऊन द्या, पेपर त्याने व्यवस्थित त्या गाडी मालकाने द्यायचे, गाडीची कंडिशन ओके द्यायची आहे. ड्रायव्हर हा मी स्वतःच असणार आहे आणि मला आठ दहा दिवस ती गाडी वापरायची आहे, तर ते पर डे त्याचं भाडं ठरलेलं असतं. मग समजा कोण पंधराशे घेतो आहे दिवसाचे, बाबांनो पंधराशे, असं मला पंधराशेनं सहा दिवसाचे नऊ हजार रुपये पाहिजेत. किंवा रात्रीची बी तुमच्याकडे गाडी उभा राहणार आहे, रात्रीचे मला शंभर रुपये एक्स्ट्रा हवे आहेत, की एवढं त्याचं रनिंग वगैरे पाहून त्या गाड्या रेंट ए कार ह्या भाड्यानं देऊ शकतात. हे लायसन मिळतं, कायदेशीर लायसन मिळतं. हे कसं आहे माहिती आहे का, आर टी ओवाले सगळं झाकून आपलं गुपचूप गुपचूप चाललेलं असतं. मी तुम्हाला आजही सांगतो, महाराष्ट्रात कायदेशीर लायसन दिलेली आहेत. पाच वर्षासाठी लायसन मिळतं. मग तिथं तुमची जागा, तुमची नोंदणी झालेली असते, तुमचा व्यवसायाचं स्वरूप ठरलेलं असतं, शासन त्याला लायसन देतं आर टी विभागाकडून, त्याची तपासणी होते आणि मग तुम्हाला गाड्या घ्यायला परवानगी देते. म्हणजे तुम्ही पाचशे गाड्या ठेवू शकता. जर तुम्हाला त्या गाड्या सरकार दरबारी भाड्यानं द्यायच्या असतील करारावरती, वर्षासाठी, दोन वर्षासाठी, ड्रायव्हर हा तुमचा असतो, जबाबदारी तुमची असते, ते तुम्हाला भाडं दिलं जातं. मग ह्याच्यासाठी तुम्हाला ते सरकार दरबारी लावू शकता. आता बरीच लोकं भेटतात, सरकारमध्ये आमच्या लागतील का नाही, काय नाही हो, हे सगळं असंच आहे. नेत्यांचं, मंत्र्यांची नावावरती सगळं हे चाललेलं असतं. मी तर ह्या मताचा स्पष्ट आहे, जर कोणाची मराठी लोकं गाड्या घेण्यासाठी लायसन काढून व्यवस्थित व्यवसाय करण्यासाठी, वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी, आज तुम्ही ज्या मंत्र्यांच्या सारखं फिरत असताना त्या मंत्र्याला सांगायचं, माझ्या ह्या माझ्या साहेब पन्नास गाड्या आहेत, माझ्या ह्या खात्यात गाड्या आता गाड्या भरायच्या आहेत, माझ्या गाड्या लागून जात तिथं, लावा ना वशिला. मग मी खुल्लम खुल्ला बोलत असतो, तर तशा गाड्या तुमच्या लागू शकतील. आणि शासन दरबारी ह्याच गाड्या, त्या पर्यटक परवान्याच्या गाड्या ह्या सरकारनं चुकीच्या पद्धतीनं घेतलेल्या आहेत. रेंट ए कार हे लायसन लागतं, ट्रेड सर्टिफिकेट लागतं, तरच ते सरकार भाड्यानं घेऊ शकतं, कायदाच आहे. मग तुम्ही त्यांना ड्रायव्हर पुरवठा, एक पुरवठादार म्हणून शासनाला वाहनं पुरवठादार म्हणून तुम्हाला ते लायसन मिळतं. आणि कायदेशीर तुम्ही गव्हर्नमेंटशी बी ॲग्रीमेंट करू शकता. त्या समजा जिल्हा परिषदला पंचवीस गाड्या पाहिजेत किंवा पन्नास गाड्या पाहिजेत किंवा महापालिकेला शंभर गाड्या पाहिजेत, तर तुम्ही महापालिकेशी करार करून ह्या गाड्या देऊ शकता. रेंट ए कारच्या गाड्या मात्र त्याच्यासाठी तुमच्याकडे लायसन लागतं. तर महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी उद्योजकांनी हा व्यवसाय चांगला आहे, पुढं आलं पाहिजे. हा व्हिडिओ मी शेअर करा आणि आपापल्या पद्धतीनं हे काम करा. आर टी ओवाले झाकून झाकून ठेवतात, कायदे झाकून ठेवतात आणि हे मुठभर लोकांच्या हातातच व्यवस्था अटकलेली असते. तिला ते सार्वजनिक स्वरूप आलं पाहिजे, तर ही वाहतूक व्यवस्था सुधारणार आहे. तर मग आता हा व्हिडिओ शेअर करा आणि ट्रेड लायसन हे तुम्हाला आर टी ओकडून मिळतं. तुम्ही पन्नास गाड्या घ्या, शंभर गाड्या घ्या, रेंट ए कार ह्या नावानं. आजही तुम्हाला मी सांगतो, एक दहा बारा ठिकाणी कुणाच्या सात गाड्या आहेत, आठ गाड्या आहेत, ह्या अशा पद्धतीनं गुपचूप गुपचूप ह्या चाललेल्या असतात. हे मात्र तुम्ही विसरू नका. ते पंधराशे रुपये दोन हजार भाड्यानं देतात, तर कायदेशीर स्वरूप आलं पाहिजे. रेंट ए कारची लायसन काढा, हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.